मित्रांनो, काल बारामतीमध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा आलेला फोन संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आणि त्यानंतर आज सकाळी वंचित बहुजन आघाडीची ही पोस्ट पाहिली. त्या पोस्टमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष काय म्हणत आहेत की भारतीय जनता पार्टीने ओबीसी आणि मराठा समाजाला सर्वांना गंडवण्याचं काम केलेलं आहे. आता माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की जर दोघांनाही जर गंडवलं असेल तर नेमकं भांडण कशाचं आहे? जर ओबीसींनाही काही भेटलं नसेल, मराठ्यांनाही काही भेटलं नसेल तर भांडण नेमकं कशाचं आहे? परंतु दोघांनाही गंडवण्यामध्ये मात्र भारतीय जनता पार्टी यशस्वी झालेली आहे, हे वंचित बहुजन आघाडीच्या राज्य उपाध्यक्षांचं म्हणणं मला अगदी तंतोतंत पटलेलं आहे. आता काल माननीय प्रकाश आंबेडकर साहेब नेमकं काय म्हटले याचं विश्लेषण मी पुढं करणार आहे. व्हिडिओच्या शेवटी अगदी 2 मिनिटांमध्ये ते विश्लेषण करणार आहे. याच्या अगोदर मूळ विषय लक्षात घ्या. एकनाथ शिंदे यांनी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सुद्धा नवी मुंबईमध्ये आलेल्या मराठा आंदोलकांच्या डोळ्यामध्ये धुळफाक केली. परंतु लक्षात घ्या, आता यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी नेमकी काय खेळी केलेली आहे. देवेंद्र फडणवीस असं भासवत आहेत की मी मात्र तशी कोणतीही शपथ न घेता मराठा समाजासाठी शासन आदेश काढलेला आहे, असं मराठा समाजावर बिंबवण्याचं काम करत आहेत, असं भासवण्याचं काम करत आहेत. आणि तशा जाहिराती सुरू झालेल्या आहेत. आज सगळ्या वर्तमानपत्रामध्ये पहिल्या पानावर या जाहिराती झळकत आहेत आणि त्यासाठी करोडो रुपये खर्च करण्यात आलेला आहे. परंतु त्या जाहिरातीवर असा कोणताही उल्लेख नाही. लक्षात ठेवा, असा कोणताही उल्लेख नाही. कोणी प्रकाशित केले त्याचा कसलाही खुलासा नाही. आणि हे वृत्तपत्राच्या संकेतामध्ये बसतं का हे सुद्धा त्या संपादकांनी सांगणं गरजेचं आहे, परंतु ते सांगणार नाहीत. बाकी फोटोमध्ये देवेंद्र फडणवीस आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि फडणवीस यांचं छत्रपती शिवाजी महाराजावर असणारं प्रेम अगोदर पाहिलेलं आहे. मालवणचा पुतळा असेल, सरकारी भ्रष्टाचारामुळे काही महिन्यातच तो पडला आणि देवेंद्र फडणवीस यांचा राईट हँड प्रशांत कोरटकर, असे कितीतरी उदाहरणं आहेत. अगदी भगतसिंह कोश्यारी असतील, राहुल सोलापूरकर असेल, याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली भूमिका आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणाऱ्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार देणं एवढंच नाही, शिंदेच्या काळामध्ये सुद्धा तेच झालं. आणि नंतर नव्याने उभारलेल्या पुतळ्याचा पाया खचला तेव्हा किंवा महाराजांनी सुरतच लुटली नाही अशा वक्तव्यामधून जी जी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्यात आली, हे सर्व सर्व खुंटीला टांगून ठेवण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांसोबत देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आणि त्यासाठी होणारा करोडो रुपयांचा खर्च, हा खर्च नेमका कोण करत आहे, कोणाच्या खिशातून केला जात आहे, कोणासाठी केला जात आहे, एकीकडे मराठा समाजावर अप्रत्यक्ष इनडायरेक्ट बिंबवण्यात येत आहे की अरे भारतीय जनता पार्टीने तुम्हाला हे दिलं, ते दिलं, आरक्षण दिलं, काय दिलं, काही सुद्धा दिलं नाही. लक्षात ठेवा, हा GR 100% फसवा आहे, यातून काहीही प्राप्त होणार नाही. मनोज जरांगे पाटलांनी यामधून चाणाक्ष पद्धतीने हेरलं, चाणाक्ष पद्धतीने माघार घेतली, कारण सरकारला काहीतरी वेगळं घडवायचं होतं. आणि आता ओबीसीमध्ये अशी भीती निर्माण केली जात आहे आणि या निमित्ताने मराठा आणि ओबीसींना एकमेकांच्या समोर आणण्यात येत आहे, मराठा आणि ओबीसींची टक्कर लावण्यात येत आहे. आणि लक्षात घ्या, यामध्ये आता मराठ्यांना काही भेटलं नाही, ओबीसींनाही काही भेटलं नाही, हे अनेक जण सांगत आहेत. स्वतः देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य आहे की यामध्ये ओबीसी आरक्षणाला कसलाही धक्का लागणार नाही. स्वतः देवाभाऊ म्हणत आहेत, या स्वतः देवाभाऊ म्हणत आहेत की ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच आरक्षणाचा फायदा होईल. मग ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना तर आरक्षण कायद्याने भेटतंच, यामध्ये देवाभाऊंचा काही संबंध असण्याचा काही संबंधच नाही. मग असं असताना सुद्धा ही टक्कर ओबीसी मराठाची टक्कर कोणी लावलेली आहे? आणि यामध्ये लक्षात ठेवा, मग मराठा आणि ओबीसींना कोण गंडवत आहे याचा विचार मराठा ओबीसींनी करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, आता हे जे रस्त्यावर उतरणारे आहेत, हे टक्कर लावण्याचा प्रयत्न करणारे आहेत, जे भडकवण्याचं काम करणारे आहेत, यांच्यापासून सर्वसामान्य मराठा आणि ओबीसींनी लांब राहणं गरजेचं आहे. आणि यासाठी मराठा ओबीसी आरक्षणाचा सोपा मार्ग काय आहे? अगदी सोपा मार्ग आहे की जातनिहाय जनगणना करणे. सोपा मार्ग आहे जातनिहाय जनगणना करणे. जातनिहाय जनगणना झाल्यानंतर कळन कोणाला कोणाची किती संख्या आहे, कोणाला किती आरक्षण आहे, मग कोणाला एक्स्ट्रा आरक्षण देण्यात आलेलं आहे. आणि यासाठी सर्वांनी जर एकत्र आलं, असा उदाहरणार्थ बंजारा समाजाची मागणी काय आहे, सर्वसामान्य धनगर समाजाची मागणी काय आहे, या सर्वांनी मराठा समाजाची मागणी काय आहे, या सर्वांनी आपापल्या मागण्या घेऊन जर एकत्र जर मैदानामध्ये जर एक संयुक्तिक लढा जर उभा केला आणि प्रत्येक समाजातून ज्या ज्या समाजाच्या मागण्या आहेत त्या समाजातून एक एक नेतृत्व जर दिलं आणि त्यामागे जर असा संयुक्तिक लढा दिला, उभा केला, तर अगदी सहजपणे सगळ्या मागण्या मान्य होऊ शकतात. आणि जर नाही झाल्या तर तुमची संख्या एवढी 80-85% असताना तुम्ही काय करता? मग हे तुमचं अपयश आहे, हे बहुजनांचं अपयश आहे, हे मराठ्यांचं अपयश आहे, हे ओबीसींचं अपयश आहे. आणि अशामध्ये काल जो फोन आला त्यामध्ये मान्य प्रकाश आंबेडकर साहेब ओबीसींकडे झुकलेले दिसले. लक्षात ठेवा, आता तो त्यांचा राजकीय भाग आहे, लक्षात ठेवा, परंतु आता ओबीसींनी सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. मागच्या विधानसभेच्या वेळेस सुद्धा मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी ओबीसींना जागृत करण्याचं काम केलं होतं.
काल मान्य प्रकाश आंबेडकर साहेब फोनवर काय म्हटले, हा सगळा भारतीय जनता पार्टीचा खेळ आहे. मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांचे शब्द आहेत, भारतीय जनता पार्टीचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. आणि तोच आहे जे उपाध्यक्ष म्हटले की गंडवण्याचं काम दोनही समाजाला केलं जात आहे. मग अशामध्ये मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी नाव न घेता एक मुद्दा उपस्थित केला की आता ओबीसी मतदान नेमकं कोणाला देणार आहे. आणि लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टी एकीकडे कितीही ओबीसीचा DNA म्हटलं तरी भारतीय जनता पार्टीला माहीत आहे की मराठ्यांशिवाय सत्ता येणार नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने काय केलेलं आहे, जो सर्वसामान्य मराठा आहे यांच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु जो प्रस्थापित मराठा आहे, लक्षात ठेवा, प्रस्थापित मराठा आहे यांना आमदारकीची तिकीट दिली, यांना खासदारकीची तिकीट दिली, म्हणजे सत्तेमध्ये तो बसला, आमदार झाला, मंत्री झाला, म्हणजे यामध्ये ओबीसींना काही फायदा होणार नाही. लक्षात ठेवा, म्हणजे उद्या सत्ता कोणत्याही पक्षाची आली, अगदी उद्धव ठाकरेंची जरी आली तरी ओबीसींचा काही फायदा होणार नाही. मग ओबीसींनी जे मान्य प्रकाश आंबेडकर साहेब उघडपणे ओबीसींसाठी पुढं येत आहेत, मैदानात येत आहेत, अगदी मंडल आयोगामध्ये सुद्धा त्यांची मोठी भूमिका होती, राज्यामध्ये नंबर 1ची भूमिका मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांची होती. मग समस्त ओबीसी जर वंचित सोबत जर गेला, लक्षात ठेवा, तर वंचित बहुजन आघाडीची ताकद आणि ओबीसीची ताकद कमीत कमी 100-150 आमदार वंचित बहुजन आघाडीचे येऊ शकतात आणि राज्यामध्ये त्यांना हवं ते करू शकतात. याचा विचार ओबीसी करणार आहे की नाही हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. या निमित्ताने लक्षात घ्या बांधवांनो, ओबीसींनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की भारतीय जनता पार्टी तुमचं भलं करेल किंवा विरोधी पक्ष तुमचं भलं करेल, तर असं कदापिही होणार नाही, लक्षात घ्या. आणि ही फक्त टक्कर लावण्यात आलेली आहे, कारण काहीच नाही, दिलेलं कोणालाच काही नाही. आणि असं असताना सुद्धा असं भासवण्याचा प्रयत्न केला आहे मराठा समाजाला की आम्ही भरपूर दिलेलं आहे, प्रत्यक्षामध्ये काही दिलेलं नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.